जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. प्रिया माझ्या लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. काल आपण लाईव्ह घेतलं होतं, बरेच जण त्या लाईव्हला जॉईन झाले होते. जे आपल्या लाईव्हला जॉईन झाले होते त्यांचे खूप खूप धन्यवाद. आपला एक व्हिडिओ 60Kच्या जवळपास गेलेला आहे. ज्यांनी पण तो व्हिडिओ पाहिलेला आहे त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि आमचे लाँग व्हिडिओसुद्धा बघत जा. आज आमची परी झोपलेली आहे, नाही ती सुद्धा लाईव्हमध्ये येते. हां, खूप जास्त बोलते. माझ्यापेक्षा जास्त तिलाच कळते ते बोलायचं. आणि माझ्यासोबत तिला प्रत्येक व्हिडिओमध्ये यावं वाटते आणि येते ती. कसं काय आज सगळीकडे तर पाऊसच पाऊस, आमच्याकडे तर भरपूर पाऊस आहे. जय भीम. लाईव्हला प्रतिसाद द्या सर्वजण. जास्तीत जास्त संख्येने लाईव्हला जॉईन होत राहा. टाकलेले व्हिडिओ बघत राहा, कमेंट करत राहा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. आमच्या परीला काल आम्ही दांड्या घेऊन दिल्या. खूप छान खेळत आहे ती. आता तिला थोडं थोडं कळू लागलं. मागल्या वर्षी काही खेळली नाही. आता थोडंसं मैत्रिणी वगैरे एकत्र करून खेळते. हाय वैभव. आम्ही का नांदेडच्या जवळ. आज पहिल्यांदा माझ्या याच्यात कमेंट सेक्शन ऑन झालेलं आहे, त्याच्यामुळे मी तुमच्या कमेंट्स वाचू शकते. आतापर्यंत माझ्या याच्यात कमेंट सेक्शन ऑन नव्हतं, त्याच्यामुळे कोणी कमेंट केलं तर मी आतापर्यंत वाचू शकले नाही, त्याच्यामुळे सॉरी.
गौरव, तुमच्याकडे झोपायची वेळ झालेली आहे का? आमच्याकडे झोपायची वेळ नाही. आम्हाला तर कामं असतात ह्या टायमाला. सर्दी झाली आहे जरा, त्याच्यामुळे नाक कचकच करत आहे. तुमच्याकडे असेल ना व्हायरल थोडंसं सुरू? आणखी पाऊस वगैरे कसा आहे तुमच्याकडे? तुम्ही कुठून आहात? मी का नांदेडच्या जवळ राहतो म्हटलं आम्ही. हाय दादा, दादा साहेब मोरे. हाय. Thank you. काय काय लोकांना मेसेज काय पाठवतात, काय डोकं त्यांचं चालत नाही वाटतं. बघूत बघूत. चला, बाय.